भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी साधला शहापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद. पक्षवाढीसाठी तसेच विकास कामासंदर्भात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, तालुका अध्यक्ष मनोज विशे तसेच तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सोबत असलेले पांडुरंग बोर्रा त्यांनी राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी प्रवेश घेतला होता. मात्र आता राष्ट्रवादीला ते सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जाण्याची शक्यता अशी तालुक्यात चर्चा आहे. काय सांगाल या संदर्भात?
बघा, आता चर्चेवर विश्वास ठेवून चालणार नाही. बरोबर, सध्या तरी ते राष्ट्रवादी.
समजलं का, साधारण ऐंशी टक्के राष्ट्रवादी घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
बघा, इथली राष्ट्रवादी तुम्ही बघितली असेल, दोन तीन वर्षापूर्वी मी पण जिल्हाध्यक्ष होतो. मी काही कारणास्तव जायला नाही. ऐंशी टक्के का आठ टक्के पण राष्ट्रवादी माझ्यासोबत नाही. अगोदर पांडुरंग बोर्रा सुद्धा गेले होते शिवसेनेत. ती राष्ट्रवादी आणि इथला कार्यकर्ता हा शरदचंद्र पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ता. त्याच्यामुळं पहिली गोष्ट तशी तर काही विषय नाही. पांडुरंग बोर्रा हे पक्षातच राहतील, त्याच्यामुळे तो काय विषय
पांडुरंग बोर्रा यांचे नाराजीचे कारण
नाही. मला नाही माहिती, तुम्ही मला सांगितलं तर मग समजेल. नाही.
पदाधिकारी पक्षाचे पक्षाचे करणारे सर्व कार्यकर्ते. मामा इकडे सगळ्यांनी सांगितलं की शहापूर तालुका सुरेश पवारांची मागणी आहे आणि खरोखर जेवढे अनुभव आहे.